आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांच्या संदर्भात केलेले दावे निराधार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. राज्याच्या मतदार यादीसंदर्भात त्यांनी केलेले आरोप कायद्याचा अवमान करणारे असल्याचंही निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. राहुल गांधी यांनी राज्यातल्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात लिहिलेला लेख विविध वृत्तपत्रात आज प्रसिद्ध झाला आहे. त्यावर निवडणूक आयोगानंही प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांना निवारा नाही त्यांना साध्या दोन खोलीच्या घराची अपेक्षा असते. गावठाण व गावठाणांच्या बाहेर घरकुलांसाठी समान न्यायांची भूमिका शासनाची आहे. घरकुलासाठी शासन आग्रही असून तेवढीच कार्यतत्परता संबंधित यंत्रणांनी दाखवून कोणत्याही प्रकारची आडकाठीची भूमिका ठेवता कामा नये, असे स्पष्ट निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल दिले. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक प्राधिकरणाच्या सभागृहात श्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल तसेच NMRDAचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. देशातल्या 33 कोटीहून अधिक LPG ग्राहकांना सिलेंडरची मागणी नोंदवल्यानंतर एक तासाच्या आत ते पोचते केले जात असल्याची माहिती केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूमंत्री हरदीप सिंह पुरी यांनी दिली. काल जागतिक LPG दिनानिमित्त ते बोलत होते. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतून मिळणाऱ्या सिलेंडरमुळे धूरमुक्त स्वयंपाकाची सोय झाल्यानं 10 कोटीहून अधिक महिलांची आरोग्य समस्यांमधून सुटका झाली, सोबतच पैशांची आणि वेळेची बचत झाली, असंही ते म्हणाले. आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी 11 वाजता हरिभाऊ नाईक स्मृती सेवा समाजतर्फे आयोजित विद्यार्थी सत्कार समारंभात उपस्थित राहणार आहेत. तसेच दुपारी 12:30 वाजता विदर्भ वनामती सभागृह येथे पाणी परिषदेतर्फे आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहणार असून सायंकाळी 6:30 वाजता तीन नल चौक येथे ई स्कूटरचे लोकार्पण कार्यक्रम प्रसंगी ते उपस्थित राहणार आहेत. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागून तेलंगणा राज्याच्या हद्दीतील गोदावरी नदीत आंघोळीसाठी उतरलेली 6 मुलं बुडाल्याची घटना काल संध्याकाळी घडली. ही सर्व मुलं तेलंगणाची असून त्यांचा अद्याप शोध लागलेला नाही. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.